नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. तर आजची जी काय माहिती असणार आहे ती शेतकरी बांधवांसाठी नक्कीच महत्त्वपूर्ण आणि आनंदाची ते असणार आहे. कारण की मित्रांनो, नमो शेतकरी आणि पीएम किसान योजना या दोन्ही योजनेअंतर्गतचा जो काही पाचवा हप्ता आहे, जो काही नमो शेतकरीचा पाचवा हप्ता आहे तसेच पीएम किसानचा अठरावा हप्ता आहे, त्या दोन्ही हप्त्याची तारीख इथे फिक्स करण्यात आलेली आहे. तर ही नेमकी तारीख काय आहे, म्हणजे कोणत्या तारखेला शेतकरी बांधवांना या योजनेअंतर्गत हप्ता भेटणार आहे, अनुदान भेटणार आहे, त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या शेतकरी बांधवांना नक्की महत्त्वाची असणार आहे, त्यासाठी त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या योजनेचा फायदा होईल. चला तर नमो शेतकरी योजना तसेच पीएम किसान योजना या दोन्ही योजनेचे हप्ते केव्हा येणार आहेत शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये, त्याचा अपडेट जाणून घेऊया. तर इथे तुम्ही पाहू शकता पीएम किसानची ऑफिशियल वेबसाईट आहे P M Kisan dot G O V dot in. तर यामध्ये एक अपडेट आलेलं आहे, माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्याद्वारे पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत जो काही अठरावा हप्ता आहे तो हस्तांतरित करण्यात येत आहे. तर यामध्ये जवळपास साडेनऊ कोटी पेक्षा जास्त जे काही लाभार्थी असणार आहेत, शेतकरी बांधव असणार आहे, अशा संपूर्ण शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये जवळपास वीस हजार कोटी हे ऑनलाईन पद्धतीने ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी वाशिममधून महाराष्ट्र राज्यातून ही संपूर्ण अठरावी हप्ता अठरावा हप्ता अठरावी किस्त ही सर्व शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये ऑनलाईन पद्धतीने पीएम किसान योजनेअंतर्गत ट्रान्सफर करण्यात येणार आहे. आता हे झालं पीएम किसान योजनेअंतर्गत. आता जी काय आपली नमो शेतकरी योजना असणार आहे या योजनेअंतर्गत पण शेतकऱ्यांना पाच ऑक्टोबरला ऑनलाईन पद्धतीने पाचवा हप्ता इथे ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तरी पाहू शकता त्याचं पण संपूर्ण अपडेट इथे आलेलं आहे. तर पाचवा हप्ता एकाच वेळी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे अशी माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनी इथे दिलेली आहे. म्हणजेच जे काही नमो शेतकरी योजना आहे तसेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या दोन्ही योजनेअंतर्गतचे जे काही दोन दोन हजार रुपये अशा प्रकारे चार हजार रुपये ऑनलाईन पद्धतीने शेतकरी बांधवांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट नक्की महत्त्वाची असेल, कारण की या दोन्ही योजनेअंतर्गत पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी ऑनलाईन पद्धतीने सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये चार हजार रुपये डिपॉझिट करण्यात येणार आहे, जे की शेतकरी बांधवांसाठी नक्कीच आनंदाची माहिती ते ठरू शकते. तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.